ठाकरेंना धक्का देत शिंदेंच्या शिवसेनेत सामील होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतीये. विशेषतः विधानसभा निवडणुका पार पडल्यात आणि शिंदे आता सरकारमध्ये आहेत, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था बघून अनेक जण त्यांच्या शिवसेनेमध्ये इन्कमिंग करतायत. त्यातच आता दोन माजी आमदार सुद्धा शिंदेसोबत येणार आहेत. चला तर बघूया कोण आहेत हे आमदार. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला आणि महायुतीला दणदणीत यश मिळालं. म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार अशा तीन पक्षांना मिळून 232 जागा मिळाल्या. तिकडे महाविकास आघाडीला मात्र 50 जागांवरती समाधान मानावं लागलं. हे सगळं होत असताना आता इन्कमिंग सुद्धा पुन्हा एकदा वाढायला सुरुवात झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन माजी आमदार आता शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. माजी आमदार subhash bane आणि गणपत कदम अशी या दोघांची नावं आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी दौऱ्यामध्ये ते आता असं बोललं जातं की प्रवेश करणार आहेत. त्यासोबतच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असलेले रोहन बने सुद्धा आता मशाल सोडून धनुष्यबाण हातात घेणार आहेत. subhash bane यांच्याबाबत बोलायचं झालं तर संगमेश्वर, चिपळूण, लांजा भागामध्ये त्यांची ताकद आहे. तर कदम हे राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. आता शिवसेना ठाकरे गटासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. एकेकाळी कोकणामध्ये ताकद असणाऱ्या ठाकरेंना पुन्हा एकदा पक्ष वाढवण्यासाठी मैदानात उतरावं लागणार आहे. तर तिकडे कोकणामध्ये राणे बंधूंच्या रूपाने भाजप आणि सामंत बंधूंच्या रूपाने शिंदेंनी चांगली बांधणी केल्याचं दिसून येतंय. या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.